आज भुसावळ तालुक्याच्या जनतेच्या आशीर्वादाने आमदार संजयजी सावकारे हे आमदारांचे नामदार होणार आहे. या सगळ्या सिंहाचा वाटा म्हणजे भुसावळकरांच्या प्रत्येक समाजातील प्रत्येक जनतेचा आहे. आणि आज चार वाजता नागपूर येथे आमदार संजयजी सावकारे हे नामदारा पदाची मंत्रिपदाची शपथ घेणार आहे. हा आनंद भुसावळ तालुक्यासाठी फार मोठा आहे. शहराच्या विकासाकडे अजून मोठी वाटचाल, शहराचा जिल्हा जिल्हा होण्याच्याकडे एक मोठी वाटचाल होणार आहे, जेणेकरून एक विकासाकडे वाटचाल झाली म्हणजे सर्व गोष्टी शहरामध्ये शांतता वगैरे नांदतात. आम्ही त्याच मत याच्यावरती मत मागितली होती शांततेवरती आणि तेच सिद्ध झालं आहे. आज संजय भाऊ सावकारेंचा जो चेहरा पक्षाने दिलेला आहे मंत्रिपद म्हणून, जर ह्याच्या मागचं सर्वात मोठं कारण भुसावळकरांनी दिलेला विश्वास हा आहे, तरी संजयजी सावकारे यांना मंत्रिपदाच्या भुसावळकर जनतेकडनं फार फार शुभेच्छा. ओम साईराम.